मित्रांनो, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या पर्वामध्ये कोणकोणते कलाकार झळकणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये लागली आहे. अशातच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री वर्षा उसगावकर या बिग बॉसच्या घरात जातील अशा चर्चा रंगल्या होत्या. यावर स्वतः वर्षा उसगावकर यांनी त्या बिग बॉसच्या घरात जाणार की नाही याचा खुलासा केला आहे. तर गेल्या दोन तीन दिवसापासून अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचा एक व्हिडिओ चर्चेत आला आहे. त्यात त्यांनी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून निरोप घेतल्याचं नमूद केलं. त्यांनी वयामुळे ही मालिका सोडली आणि नवीन मालिका म्हणून त्यांनी जुन्या मालिकेला रामराम ठोकला असंही वर्तवलं जात होतं. तर कोणी सांगत आहे की त्या बिग बॉसच्या घरामध्ये जाणार आहेत म्हणून त्यांनी ही मालिका सोडली आहे. तर मालिका सोडल्यानंतर वर्षा उसगावकर यांनी नुकतीच मटा म्हणजेच महाराष्ट्र टाईम यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी त्या बिग बॉसच्या घरामध्ये जातील की नाही यावर त्यांनी भाष्य केलं आहे. यासोबतच मी मालिका का सोडली यावर सुद्धा भाष्य केलं आहे. मालिकेसंदर्भात बोलताना वर्षा म्हणाल्या, मी मालिकेत साकारत असलेल्या व्यक्तिरेखेला पुढे जास्त वाव नाही हे मी आणि निर्माते जाणून होते. त्यामुळे दोन्ही बाजूंनी सामंजस्याचा निर्णय घेण्यात आला. मालिकेतील नायक आणि नायिका आणि दोन खलनायिका या व्यक्तिरेखांना खूपच वाव आहे. त्यांच्या जोरावर कथा पुढे जाईल, पण मी साकारत असलेल्या व्यक्तिरेखेचं पुढे काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे ही मालिका मी सोडण्याचा निर्णय घेतला. यानंतर त्या बिग बॉसच्या घरात जाणार का असा प्रश्न विचारल्यावर त्या म्हणाल्या की मी बिग बॉसच्या घरात जात नाही. ही कल्पना कुणाच्या डोक्यात आली हे माहीत नाही, पण ही अफवा आहे. यानंतर ते पुढे काय करतील असं त्यांना विचारण्यात आल्यावर त्या म्हणाल्या, येत्या काळात येणाऱ्या नवीन ओ टी टी प्लॅटफॉर्मवर दोन वेब सिरीज माझ्या येणार आहेत असंही त्या म्हणाल्या. आता चित्रपटाकडे वळणार आहे. हिंदी मराठी दोन्ही भाषांमधील चित्रपटामध्ये मला काम करायचं आहे असं त्या म्हणाल्या. सुख म्हणजे नक्की काय असते यासारख्या आशयाच्या मालिकेसाठी विचारणा झाली तर ती मला नक्कीच करायला आवडेल. दरम्यान येत्या काळात त्या नवीन भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत असं सध्या तरी कळतंय. तर वर्षा उसगावकर ह्या बिग बॉसच्या घरात जाणार नसल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. तुम्हाला वर्षा उसगावकर यांना बिग बॉसच्या घरात पाहायला आवडलं असतं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.